नमस्कार मंडळी, Satish Mhatre YouTube चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत. तर आज मी आलेलो आहे आमच्या फणसाच्या वाडीत. मला दाखवतो किती फणसाला किती फणस लागलेले आहेत. भरपूर मच्छर आहे इथं. पाऊस पडल्यामुळे मच्छरनी फोडलेला आहे, त्याच्यामुळे पूर्ण फुल घालून आलेलो आहे. तर दाखवतो आमचे फणस पहिले तुम्हाला. रेसिपी पण तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर चला कंटिन्यू करूया.
तर मित्रांनो, तुम्हाला मी आता बेलपाड गावचा रानमेवा दाखवतो. हा बघा.
तर मंडळी, हा बघा फणसाचा झाड आहे मोठा. हे बघा फणस लागलीत बघा. हे बघा फणस बघा, फणसाची साईज बघा कशी आहे. हे बघा सगळी फणस भरपूर आहेत बघा. तर आपल्याला नुसते फणस कापून नाही न्यायचे, तर त्याची रेसिपी पण बनवायची आहे. त्याच्यामुळं आपल्याला फणस नीट ठेवायला लागतील. हे बघा.
15-16 किलोच्या वरतीच फणस वाटतं.
ते दाखव झूम करून.
एक मिनिट हा, तसंच थांब. एकदम झूम नाही झाला.
फणस खुलत एकदम रेडी आहेत.
अवकाळी पाऊस लवकरच लागल्यामुळं इथं फणस खराब झालेले आहेत.
तो तो त्याला तो.
ह्यो आमचा रानमेवा आहे.
भरतं तरतं का?
कशी फणसाची साईज आहे.
दाखवा बघू कशी साईज आहे.
ही बघ.
बाबा बाबा, काम 25.
20 किलो, 20 किलोपर्यंत असेल सहज. ही बघा, ही साईज बघा, जबरदस्त साईज आहे. अवर वजनात.
ठीक आहे, 3, 2, 1.
तर मित्रांनो, तुम्हाला फणस पाहिजे, हे बघा. हे बघा फणस. ते वजनात.
तर मित्रांनो, हा बघा आपला किती फणस लागले दाखव. हे बघा, वर भरपूर आहे फणस. अवकाळी पाऊस पडल्यामुळं इथं फणसांची वाट लागलेली आहे. हे बघा, फणस खराब झाले ऐक.
अवकाळी पाणी जास्तच पडलेलं आहे, त्याच्यामुळे फणस खराब झालेत. हे बघ.
सर्व पिकलेले फणस आहेत बघा. हे बघा, हे बघा, हे बघा, सर्व पिकलेले फणस. हे बघा, सर्व पिकलेले आहेत. तर मंडळी, हे बघा फणस, साईज मस्त आहे. पडला. हे बघा, हे बघा, झालेला आहे फणस. हे बघा, कलर बघा फणसाचा. हे बघा, होय, फणस दाखव किती आले. झूम कर. तर मित्रांनो, भरपूर पाऊस पडलेला आहे, त्याच्यामुळं इथं मच्छर फुल झालाय.
याच्यात नाही.
मच्छर जाम मच्छर चावतंय इथं. आणि पाऊस पण पडल्यामुळं आम्हाला इथंच रेसिपी बनवायची होती, तर पाऊस पडल्यामुळे इथं मच्छर सगळा उठलेला आहे आणि इथं पॉसिबल नाही रेसिपी बनवणं. तर तुम्हाला ही रेसिपी आम्ही घरामध्ये दाखवणार आहोत. फणस प्रतिभा, हे बघ, तो फणस जे मस्त की चिप्स बनवा.
पण कापून द्यावं लागेल तुम्हाला.
कापून द्यायचा आहे.
मग कापील कोण? मी नाही कापणार, नाही तर मी बनवणारच नाही.
नको, मी बनवून कापून देते वाटलं असते. ही काहीतरी दे इथं, कापून देते तुला.
हे बघा फणस गोल चकाटा एकदम आहे. तर पहिला आपल्याला कापायचा फणस, सगळं चीक लागेल. त्याला सुरीला तेल लावून घेत आहे. त्याच्यानंतर हाताला तेल लावून घेत आहे. आता सगळा फणसाचा चीक लागेल हाताला. कच्चा आहे फणस. अरे दम निघला, म्हणजे फणस काप नाही.
हा चिप्स म्हणून मी नाही सांगला तुम्हाला, तुम्हीच कापून द्या म्हणून. कौची कापता फणस तर चिप्स तरी का होतील?
हे बघ पिकत आलंय ना, हे बघ
भारी होता फणस. बरं भारी दिसतं नाही तर.
ठीक आहे.
मोठं मोठं आहे बरं. राकेशच पटकन.
जमलं. कडक आहे एकदम. बघा गऱ्याची साईज बघा. फणसाचा गरा घेऊन जा घरा. ओके.
हं?
झालं बघा, माझा पण झाला. तर मंडळी, इथं पाणी पडायला लागला आणि मच्छरनी पण आम्हाला जाम खाला. आम्ही रेसिपी तिथंच बनवणार होतो, पण आता मच्छर चावायला लागला आणि पाणी पडायला लागलं, त्याच्यामुळे आम्ही आता रेसिपी घरीच बनवतो. तर चला दाखवतो.
कटिंग करून झालेले आहेत आणि आपल्याला या आता सुट्ट्या करायच्या आहेत एकदम. आणि ह्या धुवाच्या नाही, आपल्याला पाण्यातून काढायच्या नाही.
तर चला आपण आता रेसिपीला सुरुवात करूया. त्याच्यात आता हळद टाकून घेऊया. त्यानंतर ती मिक्स करूया. तर चला आता सर्व बरोबर मिक्स झालेले आहे हळद लावून. तर आता तेल तापत ठेवूया. तो तळत ठेवल्यावर.
तर आता तेल तर तापत ठेवलेलं आहे आणि 10 मिनिटात आपल्याला फणसाच्या चिप्स खायला भेटणार आहेत. प्रतिभा, तू या अगोदर किती बनवलेलेस का फणसाच्या चिप्स?
बनवलेले.
हां,
हो.
किती वेळा बनवलेलंस?
2-3 वेळा बनवलेले.
आणि केल्याचे पण आपण बनवले होते ना?
बनवले होते, रताळ्याचे बनवले होते.
रताळ्याचे पण बनवले होते.
रताळ्याचे पण टाकलेले रेसिपी आपण.
तर आता आपल्याला काय बनवायचं आहे?
फणसाचे चिप्स.
फणसाचे चिप्स मस्त कुडकुडीत लागतंय, बघा नक्की ट्राय करा तुम्ही पण.
चला आता आपला तेल गरम झालेलं आहे, त्यात आपण चिप्स तळून घेऊया.
तापला ना तेल?
हो, कडकडीत.
कडकडीत एकदम. आपल्याला कशा बनवायच्या आहेत?
कडक.
कडक.
तर आता मस्त त्याला कलर आलेला आहे छानपैकी गोल्डन, व्यवस्थित ते तळून झालेले आहेत. तर आपण आता काढून घेऊ.
बघा कसा कुडकुडीत आवाज येतो.
कुडकुडीत आवाज येत आहे तर खरी. ह्यो दुसरा राऊंड. पहिली बनवली ती किती मिनिटांत झाली? 5 मिनिटात?
हो, फास्ट गॅसवर 5-6 मिनिटात होते.
अशा कडक झाल्या ना?
दाखवते तुम्हाला. हे बघा, आता ह्याच्यात मीठ टाकून घेऊया. ह्याच्यात मीठ टाकून घेऊया आपण.
झटपट घरच्या घरी बनवा.
हे तुम्ही हवाबंद डब्यात 5-6 महिने ठेवू शकता.
आणि आता झालेले आहेत. इकडं दुसरा राऊंड टाकलेला आहे.
2 मिनिटांनी थोडे हलवून घेऊया.
तर आता चिप्स तर झालेले आहेत, आम्ही खाऊन बघतो. अच्छा, मला आवाज पण येईल बघा. तुम्ही नक्की घरी ट्राय करा.
बाय.
बाय.
तर मित्रांनो, तुम्हाला ही व्हिडिओ कशी वाटली आम्हाला नक्कीच कमेंट्समध्ये कळवा. आणि अद्याप कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर मित्रांनो, प्लीज सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच नवीन नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय. जाम मच्छर चावतंय, चला.